शनिवार दिनांक वीस मे रोजी Warud पोलीस व स्थानिक गुन्हे शाखा अमरावती यांच्या वतीने देण्यात आलेल्या माहितीनुसार Warud पोलीस स्टेशनच्या हद्दीतील जरूर येथील भारतीय स्टेट बँक ऑफ इंडिया इंडियाचे गॅस कटरच्या सहाय्याने बारा मे रोजी पहाटे एटीएम फोडून सोळा लाख रुपये रोख स्वरूपात चोरून नेल्याची घटना घडली होती. फिर्यादी ई पी एस कंपनीचे मॅनेजर पवन अरुणपंत भोकरे यांच्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध Warud पोलिसात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश बारगड यांनी सदर गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे दिला होता. तसेच लवकरात लवकर गुन्हा उघडकीस आणण्याची सूचना पोलीस अधीक्षक ग्रामीण यांनी पोलिसांना दिल्या होत्या. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बारकाईने तपास करून हरियाणातील ग्राम उतावल येथून कैलास इंदल पाल, वय वर्ष त्रेचाळीस वर्ष, राहणार बारीक, जिल्हा बैतूल, मध्य प्रदेश या आरोपीला अटक करण्यात आली होती. त्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे कालीराम लक्ष्मण नागले, वय वर्ष पस्तीस, राहणार चाकूर, जिल्हा मध्य प्रदेश, राहणार चाकूर, मध्य प्रदेश यांना सुद्धा मध्य प्रदेशातून अटक करण्यात आली. त्यांनी गुन्ह्यात वापरलेली लाल रंगाची मारुती सुझुकी स्विफ्ट कार अठरा मे रोजी जप्त करण्यात आली आहे. सदरची कारवाई जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक अविनाश बारगड, अपर पोलीस अधीक्षक शशिकांत सातव, मोर्शी येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पांडे, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक तपन कोल्हे, Warud पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रदीप चौगावकर यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर धोडंगे, संजय शिंदे, नितीन चुलपार, राजू मडावी, पोलीस अंमलदार रवींद्र बावने, संतोष मुंदाने, त्र्यंबक मनोहर बळवंत दामने, सुनील महात्मे, सय्यद अजमत, अमोल केंद्रे, निलेश डांगरे, युवराज मनगोटे, रवींद्र वर्हाडे, सागर नाथे, चालक हर्षद घुसे, प्रमोद शिरसाट, राजेश सरकाटे यांच्या पथकाने ही कारवाई केलेली आहे. संजय गारपवार, Vidarbha news, Morshi.